सुटला सेमी फायनल सात सुटला भाळवणीकरांच्या मैदानातला आणि सात मध्ये सहा गाड्यात लढत चालू आहे. एक नंबर तासावली गाडी काय आली नाही. सुंदर अशा गाड्या पळतायत आणि सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी लढत आहे, अतिशय सुंदर. आणि पलीकडे वाकळवाडीच्या सोमाचं निर्विवाद वर्चस्व, शाहीर आणि सर्जा. या ठिकाणी शौर्य भैया कदमानी संकेत सेठ निकम यांच्यावरून सुंदर गाडी आली. भैया ड्रायव्हरने दचक्याची, त्याबद्दल या ठिकाणी भैयाला पाचशे रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे, तिकडेच घ्यायचं आहे. द्या रणजित सेठ निकाल. वा, सलीम चाचा सेमी फायनल चार शेवटचा द्या.
सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सातचा निकाल. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी सर्जेराव फॅन्स क्लब धारपुरी.